नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मावस भावाचे मावस बहिणीशी होते लफडे म्हणून तिच्या पतीने सुपारी देऊन केले त्याला ठार. ही घटना सांगली जिल्ह्यातील असून इस्लामपूर शहरामध्ये सुरेश नारायण ताटे हा त्याच्या परिवारासह राहत होता. तो एका गॅस एजन्सीमध्ये कामाला होता. आपले काम आणि आपण असा त्याचा दिनक्रम होता. सुरेशची पत्नी ममता हिचे तिचा मावस भाऊ पांडुरंग राहणार कासेगाव हे नात्याने मावस भाऊ बहीण आहे. असे नातेसंबंध असल्यामुळे पांडुरंग शीद याचे सुरेश ताटे यांच्या घरी येणे जाणे होते. पांडुरंग शीद हा विवाहित होता. तो सधन शेतकरी असूनही सावकारी करायचा. तो पैसेवाला असल्याने त्याची दहशत होती. हातात पैसा असल्यामुळे तो गुरमीत वागत होता. त्यातूनच त्याला नात्यागोत्याचाही विसर पडला होता. घरी त्याची बायको होती, तरीही तो आपली मावस बहीण ममतावर नजर ठेवून होता. वारंवार सुरेश ताटे याच्या तो घरी जात होता. ममताशी गप्पा मारत बसत होता. ती मावस बहीण असूनही तो तिच्याकडे वाईट नजरेने बघत होता. हळूहळू त्याने तिच्याशी गोड बोलून प्रेमाच्या आणाभाका देऊन तिला आपल्या जाळ्यात ओढले. त्यातूनच त्याने तिच्याशी अनैतिक शरीरसंबंध प्रस्थापित केले. या साऱ्या प्रकाराची चर्चा नातलगांमध्ये होत होती. सुरेश ताटे याला ही बाब समजल्यानंतर त्याने आपल्या बायकोला समजावले होते, परंतु तीही ममता त्या पांडुरंगच्या नाद काही सोडत नव्हती. या कारणामुळे त्या दोघांमध्ये भांडणे होऊ लागली होती. पांडुरंगच्या ताकदीपुढे सुरेश ताटेची ताकद कमी पडत होती. पांडुरंगचा शिरजोरपणा संपवण्यासाठी व त्याला कायमचेच संपवायचे असा विचार सुरेश ताटे याच्या मनात येऊ लागला. त्यासाठी त्याने बेकायदेशीरपणे पिस्तूल मिळवण्यासाठी अहोरात्र धडपड सुरू केली आणि त्याने बेकायदा पिस्तूल मिळवले आणि ते आपल्या घरामध्ये लपवून ठेवले. हातात पिस्तूल आले, पण ते चालवायचे कसे हे मात्र सुरेशला माहिती नव्हते. पिस्तूल चालवण्याचे धाडस हे सुरेश ताटेकडे नव्हते. त्यामुळे त्याने त्याच्यासोबत गॅस एजन्सीमध्ये काम करणारा त्याचा मित्र विशाल नामदेव भोसले राहणार कामेरी व शिवाजी भीमराव भुसाळे यांना त्याने सारी घटना सांगितली. माझ्या पत्नीचे कासेगाव येथील सावकार पांडुरंग शीद याच्याशी अनैतिक शरीर संबंध आहेत. त्या पांडुरंग शीदला संपवण्यासाठी मी तुम्हाला पिस्तूल देतो व तसेच त्या कामासाठी 6 लाख रुपये देतो असे सांगितले.
त्या दोघांनी पांडुरंग शीदला संपवण्याचे मनावर घेतले. त्यासाठी विशाल भोसले याने पांडुरंग शीदबद्दल माहिती घेण्यास सुरुवात केली. इतकेच नव्हे तर त्याच्याशी संपर्क साधून त्याच्याशी ओळख वाढवली आणि गोड बोलून त्याच्याशी मैत्री केली व त्याच्या हालचालीवर ते 2.5 ते 3 महिने पाळत ठेवून होता. तो कोठे जातो, घरी कधी येतो, शेतामध्ये किती वाजता जातो याबद्दल सारी माहिती त्याने घेतली आणि घटनेच्या अगोदर 12 ऑगस्टपासून त्याची रेकी करण्यास त्याने सुरुवात केली. 16 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान पांडुरंग शीद हा आपल्या शेताकडे चालला होता. त्याचे शेत हे कासेगाव वाटेगाव या गावच्या सीमेला आहे. तेथे तो एकटाच असल्याची खातरजमा विशाल भोसले व शिवाजी भुसाळे यांनी केली. ते दोघेजण मोटरसायकलवरून त्या ठिकाणी आले. त्याच्याकडे सुरेश ताटे यांनी दिलेले पिस्तूल होते. त्यातून पांडुरंगच्या डोळ्यावरील भुईवर त्यांनी गोळीबार केला, तसेच कानामागेही केला. त्या क्षणी पांडुरंग शीद हा रक्ताच्या थारोळ्यात पडला. हे पाहून मारेकरी विशाल भोसले व शिवाजी भुसाळे यांनी तिथून पलायन केले. सकाळचे 9 वाजताच्या दरम्यान कासेगाव पोलीस स्टेशनला सदरहू घटनेची माहिती मिळाली असता कासेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. पांडुरंग शीद याचा मृतदेह उताण्या अवस्थेत पडलेला होता. त्याच्या उजव्या कानामागे 2 जखमा होत्या. भुईवर गोळीबार झाल्याचे स्पष्टपणे दिसत होते. अतिरक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झाला असल्याचे प्रथमदर्शनी दिसत होते. पोलिसांनी पांडुरंगचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी रुग्णालयात पाठवला. पांडुरंग भगवान शीद याच्या खुनाबाबत कासेगाव पोलीस ठाण्यात शशिकांत महादेव शीद यांच्या फिर्यादीवरून विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी पांडुरंग शीद याच्या खुनाबाबत त्या मयत इसमाचे कोणाशी अनैतिक संबंध आहेत का, त्यातून खुनाची घटना तर घडली नसेल ना, या अनुषंगाने तपास करण्याच्या सूचना तपास टीमला देण्यात आल्या. पोलीस पथकांनी तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे मयत पांडुरंग शीद याचे इस्लामपूर येथील लोणार गल्लीतील महिलेशी प्रेमसंबंध असल्याचे समजून आले. या माहितीच्या आधारे पोलीस पथकाने तसेच सांगली LCBच्या पथकाने संयुक्तरित्या मोहीम राबवून सुरेश नारायण ताटे वय वर्ष 46 राहणार लोणार गल्ली उरण इस्लामपूर याला चौकशीसाठी ताब्यात घेतले.
पोलिसांनी त्याच्यासमोर केलेल्या प्रश्नाच्या सरबत्तीपुढे सुरेश नारायण ताटे यांनी सुरुवातीला नकार दिला, परंतु त्याच्यापुढे त्याच्या पत्नीचे अनैतिक संबंध व त्यातून झालेले वाद याची माहिती त्याला देताच सुरेश ताटे यांनी पोलिसांसमोर सपशेल लोळण घातले आणि आपणच मित्राच्या मदतीने पांडुरंग शीद याचा खून केला असल्याची कबुली त्याने पोलिसांना दिली. सुरेश ताटे यांनी त्याचे साथीदार विशाल जयवंत भोसले, शिवाजी भीमराव भुसाळे यांची नावे पोलिसांना सांगितली. त्यानंतर कासेगाव पोलिसांनी त्या तिघांनाही ताब्यात घेतले. पांडुरंग शीद याच्या खुनाबाबत कासेगाव पोलिसांनी विशाल जयवंत भोसले वय वर्ष 25 राहणार कामेरी, जिल्हा सांगली, शिवाजी भीमराव भुसाळे वय वर्ष 57 मूळगाव उमरगा, जिल्हा सोलापूर, सुरेश नारायण ताटे वय वर्ष 45 राहणार लोणार गल्ली इस्लामपूर या तिघांनाही अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.